नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. 14 तारखेपासून ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होत आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात आणि कोणत्या सीट आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्या थ्रू महाराष्ट्र राज्यातील मागच्या वर्षीचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी ऑल इंडिया कोट्या थ्रू महाराष्ट्र राज्यातील कॉलेजेससाठी काउन्सिलिंग प्रक्रिया करू इच्छितो त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतो. व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्र राज्यातील MBBSच्या किती सीट्स ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थी घरबसल्या ऑनलाईन काउन्सिलिंग त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे कट ऑफचे बुकलेट्स विद्यार्थ्यांना पाहायला मिळतील. आत्ता सध्या MCCची जी काही MBBS BDSची ऑल इंडिया कोट्याची प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे त्या संदर्भातले महत्त्वाचे बुकलेटसुद्धा आम्ही त्या कोर्समध्ये इन्क्लूड केलेले आहेत. याच्यामध्ये एम्सचे मागच्या वर्षीचे कट ऑफ, संपूर्ण देशभरातील जेवढे एम्स आहेत त्याचे मागच्या वर्षीचे कॅटेगरी वाईज कट ऑफ, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या 15% गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत त्यांचे जवळपास 365 गव्हर्नमेंट कॉलेजेसचा मागच्या वर्षीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी सध्याच्या घडीला देशभरामध्ये जवळपास 51 डीम युनिव्हर्सिटी आहेत, त्या 51 डीम युनिव्हर्सिटीचे मागच्या वर्षीचे कट ऑफ, त्याचबरोबर डीममध्ये MBBS करण्यासाठी विद्यार्थ्यांना टोटल किती खर्च येऊ शकतो याचं टोटल पॅकेज हॉस्टेल मेसच्या, ट्युशन फीसच्या, त्याचबरोबर इतर खर्चाच्या फीससह आपण त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये 1400 रुपयाचा हा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स परचेस करू शकतात. विषयाकडे येऊयात की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला कशा प्रकारचे MBBS colleges आहेत आणि त्यांचे प्रकार कोणकोणते आहेत ते थोडक्यात समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला गव्हर्नमेंट MBBS कॉलेजची संख्या आहे 31, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसची सध्याच्या घडीला संख्या आहे 22. याच्यामध्ये यावर्षी काही ॲडिशन होऊ शकतात, नव्याने काही कॉलेजेसला मान्यता मिळू शकते. एक एम्स महाराष्ट्र राज्यामध्ये आहे नागपूर या ठिकाणी, आर्म फोर्स मेडिकल कॉलेज Pune या ठिकाणी आणि डीम युनिव्हर्सिटीचा विचार केला तर 13 डीम युनिव्हर्सिटी सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या पाहायला मिळतात. याच्यापैकी फक्त प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा समावेश ऑल इंडिया कोट्यामध्ये नसतो, बाकी संपूर्ण कॉलेजेसचा समावेश ऑल इंडिया कोट्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसच्या 15% सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात आणि उर्वरित 85% ज्या सीट आहेत ह्या स्टेट कोट्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव आहेत. म्हणजेच गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसच्या 15% सीट, बाकी AIIMS, arm force medical college आणि डीमसाठी जी जी काही 100% सीटची प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या वेबसाईटवरूनच होणार आहे. फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस महाराष्ट्र राज्यातील आहेत त्याच्या फक्त 15% सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. त्याच्यानंतर आता पाहूयात की कशा प्रकारे सीट्स महाराष्ट्र राज्यातील ऑल इंडिया कोट्यामध्ये भरल्या जातात. गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा जर आपण विचार केला तर सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये 31 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. या 31 गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट म्हणजे सध्याच्या घडीला 776 सीट या ऑल इंडिया कोट्यासाठी जाणार आहेत, ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जाणार आहेत. यावर्षी नव्याने काही कॉलेजेस ॲड होऊ शकतात. 2 कॉलेज कन्फर्म मानले जातात, त्या संदर्भात बातम्यासुद्धा येत आहेत. एक मुंबई या ठिकाणी 50 सीटला त्या ठिकाणी मान्यता मिळाल्याचं बोललं जात आहे आणि दुसरं आहे नाशिक या ठिकाणी 50 सीटला मान्यता मिळाल्याचं बोललं जात आहे. तर या 50 सीटला जर यावर्षी मान्यता मिळाली आणि हे ऑल इंडिया कोट्यामध्ये समाविष्ट आत्ता पहिल्या राऊंडला झाले तर त्याच्या 15 सीटसुद्धा ऑल इंडिया कोट्याला या ठिकाणी ॲड होणार आहेत. एम्स नागपूर या ठिकाणी 125 सीट आहेत. 125च्या 125 सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जाणार आहेत. आर्म फोर्स मेडिकल कॉलेज 145 सीट सध्याच्या घडीला आहेत. या 145 सीटच्या सिलेक्शन लिस्टसाठी ऑल इंडिया कोट्यामार्फतच भरती होणार आहे. त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये 13 डीम युनिव्हर्सिटी आहेत आणि याच्यामध्ये जर आपण सध्या विचार केला तर जवळपास 2500 सीट या डीम युनिव्हर्सिटीच्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. या 2500 सीट 100% पूर्ण ऑल इंडिया कोट्यामार्फतच भरल्या जाणार आहेत. टोटल जर आपण लावली तर सध्याच्या घडीला जेवढे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये जवळपास 3546 सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत महाराष्ट्र राज्यातील भरल्या जाणार आहेत. 2 गव्हर्नमेंट MBBS college पहिल्या राऊंडला समावेश झाला तर त्याच्या 15 सीट आपल्याला याच्यामध्ये ॲड कराव्या लागतील आणि एक डीम युनिव्हर्सिटी नव्याने येण्याची शक्यता आहे. MGMचा कॅम्पस असणार आहे नेरूळ या ठिकाणी, त्याच्या 100 सीट जर आपण याच्यात ॲड केल्या तर जवळपास महाराष्ट्र राज्यातील 3661 सीटसाठी ऑल इंडिया कोट्यातून काउन्सिलिंग होणार आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थीसुद्धा भाग घेऊ शकतो आणि महाराष्ट्र राज्यातील कॉलेजेससुद्धा त्यामध्ये टाकू शकतो आणि इतर राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा डीमचासुद्धा विचार विद्यार्थी करू शकतो. आता पाहूयात कट ऑफ मागच्या वर्षी कशा प्रकारे राहिलेला आहे महाराष्ट्र राज्यातील कॉलेजेसचा ऑल इंडिया कोट्यामार्फत. सुरुवात करूयात आर्म फोर्स मेडिकल कॉलेजच्या सिलेक्शन लिस्टपासून. आर्म फोर्स मेडिकल कॉलेजची सिलेक्शन लिस्ट जी आहे सुरुवातीची ती बनवण्याचं काम MCCकडे आहे आणि पुढील प्रवेश प्रक्रिया ही AFMC Pune या ठिकाणी कॉलेजमार्फत होत असते. परंतु सिलेक्शन लिस्टसाठी मागच्या वर्षीचा कट ऑफ काय राहिलेला आहे, गर्ल्ससाठी जर आपण विचार केला तर 648 आणि बॉईजसाठी विचार केला तर 622. बॉईजचा कट ऑफ या ठिकाणी डिक्रीज असण्याचं एक कारण आहे की बॉईजसाठी सीट त्या ठिकाणी जास्तीत जास्त राखीव असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढे पाहूयात एम्स. एम्सचा महाराष्ट्र राज्यातील कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला एकच एम्स कॉलेज आहे नागपूर या ठिकाणी. त्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ जर आपण बघितला तर ओपन कॅटेगरी 685, EWS 670, OBC 675, SC 635, ST 601 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. बुकलेटमध्ये हे संपूर्ण PDF आहे. याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील 20 एम्सचा जो काही कॅटेगरी वाईज कट ऑफ आणि ऑल इंडिया रँकसुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे. कोर्समध्ये हे बुकलेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. डीम युनिव्हर्सिटीचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये 13 डीम युनिव्हर्सिटी आहेत. याचा जर मागच्या वर्षीचा मिनिमम कट ऑफ आपण विचार केला तर 233 राहिलेला आहे आणि कॉलेज आहे DY Patil medical college Pune. DY Patil medical college पुणेचा cut off मागच्या वर्षी मिनिमम राहिलेला आहे आणि मॅक्सिमम कट ऑफचा जर आपण विचार केला तर 549 मार्क्स, अर्थातच सिम्बॉयसिस जे वुमनसाठी राखीव आहे या कॉलेजचा राहिलेला आहे. आणि त्या खालोखाल जर आपण विचार केला तर Pravara institute of medical science Loni या ठिकाणी 458 मार्क्सला विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे. आता डीमचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी फीस जशा आहेत तशा प्रकारचा कट ऑफ असतो. ज्या कॉलेजची फीस कमी त्या कॉलेजचा जो काही कट ऑफ आहे तो जास्त असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर महाराष्ट्र राज्यातील तसेच संपूर्ण देशभरातील 51 डीम युनिव्हर्सिटीचे जे काही पॅकेजेस आहेत, फी स्ट्रक्चर आहेत, ते सुद्धा तुम्हाला ॲपमध्ये जो कोर्स आहे त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेला आहे. याच्यामध्ये कॉलेज स्टेट कोणता आहे, इस्टॅब्लिशमेंट, त्याचबरोबर कॉलेजला सीट किती आहे, त्याचबरोबर इयरली फीस किती आहे आणि फीस किती वर्ष भरावी लागते. काही डीम युनिव्हर्सिटीला 4.5 वर्ष तर काही डीम युनिव्हर्सिटीला 5 वर्ष फीस त्या ठिकाणी भरावी लागते. टोटल कोर्सची फीस किती होते, जवळपास हॉस्टेलला खर्च किती येऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना फुल पॅकेज कशा प्रकारे लागू शकतं याचा समावेशसुद्धा आम्ही त्या PDFमध्ये केलेला आहे. तर विद्यार्थी आपलं पॅकेज बघून डीम युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करत असतात, तर हे पॅकेज तुम्हाला मदत होईल चॉईस फिलिंग करण्यासाठीचं. तर महाराष्ट्र राज्यातील 13 डीम युनिव्हर्सिटीचे सुद्धा पॅकेजेस आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. ज्या कॉलेजेसचा कट ऑफ सर्वात कमी होता DY Patil Pune या ठिकाणी साधारणतः मागच्या वर्षी 26,50,000 प्रतिवर्ष इतकी फीस आहे. जवळपास 5 वर्ष ती फीस विद्यार्थ्यांना भरावी लागणार आहे. डीमचं जर आपण बघितलं तर डीममध्ये जितकी फीस कमी तितकं त्या कॉलेजचा कट ऑफ जास्त असलेला आपल्याला पाहायला मिळतो. डीमच्या कट ऑफची PDFसुद्धा त्या ठिकाणी ॲपमध्ये समाविष्ट आपण केलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्लाईडवर जाऊयात. all india quota 15% government college, याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील प्रत्येक राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत त्याच्या 15% सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये 31 गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत, त्यांच्या 15% सीट त्या जवळपास 776 होतात, त्या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. 365 कॉलेज आहेत, ते या ठिकाणी डिस्कस करायला गेलं तर व्हिडिओ लांबेल, त्यामुळे आपण थोडक्यात पाहूयात की गव्हर्नमेंट MBBS 15%चे cut off कशा प्रकारे मागच्या वर्षी राहिलेले आहेत, हे बुकलेट आहे, याच्यामध्ये आपण संपूर्ण समावेश कॅटेगरी वाईज केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर आपण महाराष्ट्र राज्याचा जे PDF आहे कट ऑफची तीसुद्धा आपण थोडक्यात या ठिकाणी डिस्कस करूयात. म्हणजे कॅटेगरी वाईज कट ऑफ कशा प्रकारे राहिलेले आहेत मागच्या वर्षीचे ते आपण डिस्कस करूयात. एक कॉलेज आपण उदाहरणादाखल पाहूयात, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला या ठिकाणचा. याचा मागच्या वर्षीचा कट ऑफ कॅटेगरी वाईज कशा प्रकारे राहिलेला आहे. ओपन कॅटेगरीसाठी 610, OBC 610, EWS 621, SC 485, ST 449 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. आता ऑल इंडिया कोट्याचा जर विचार केला तर ऑल इंडिया कोट्यामध्ये ह्या 1, 2, 3, 4, 5च कॅटेगरीचा समावेश असतो. OBCच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील जे NT प्रवर्गातील मुलं आहेत, NT1, NT2, NT3, त्याचबरोबर VJ, त्याचबरोबर SBC यांचा एकत्रित समावेश ऑल इंडिया कोट्यामध्ये OBCमध्ये येतो, कारण ते विद्यार्थी सेंट्रलला OBC आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये नव्याने SCBCचं आरक्षण विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना हे आरक्षण मिळालेलं आहे. हे आरक्षण महाराष्ट्र राज्यात विद्यार्थ्यांना आहे, ऑल इंडिया कोट्याला हे आरक्षण विद्यार्थ्यांसाठी नाही. त्यामुळे हे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामध्ये EWSमध्ये जर उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल आणि तुमच्याकडे सेंट्रल EWS certificate असेल तर ते विद्यार्थी EWSमध्ये फॉर्म भरू शकतात. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील सीटचं ॲनालिसिस आहे जे ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे महाराष्ट्र राज्यासाठीची, तर ते विद्यार्थी हा डाटा आणि हा व्हिडिओ त्या ठिकाणी डिटेलमध्ये पाहू शकतात. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील ज्या सीट आहेत त्या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. तर याविषयीचं येणारं ॲनालिसिस आपण येणाऱ्या काळामध्ये आणखी सखोल पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.